आज ना मुलांनो, शाळेत एक वेगळाच दिवस होता. खेळण्यांचा दिवस. सगळ्यांनी आपापली आवडती खेळणी आणली होती. कुणाकडे कार, कुणाकडे बाहुल्या, कुणाकडे चिमुकली ड्रम्स आणि आपले तीन खास दोस्त चिंटू, बंटी आणि नंदू. चिंटूकडे होती एक लाल रंगाची स्पीड कार, बंटीकडे छानसा उडणारा बॉल आणि नंदूकडे हसत एक सुंदरसा निळा छोटा ट्रक. अगदी डबडबीत डोळ्यांनी तो म्हणाला, हा माझा वाढदिवसाचा ट्रक आहे, बाबांनी खास दिलाय. तो ट्रक तो सगळ्यांना प्रेमाने दाखवत होता. तेवढ्यात काय झालं? थाप! बंटीचा बॉल धावत निघाला थेट नंदूच्या ट्रकवर. ट्रकचं एक चाक तुटलं. नंदू काहीच बोलला नाही, फक्त त्याचे डोळे पाणावले. माझं ट्रक, एवढंच म्हणाला आणि एकदम गप्प. बंटीच्या चेहऱ्यावर अपराधीपणा. चिंटू जवळ आला. त्याने बंटीच्या खांद्यावर हात ठेवला आणि हळूच विचारलं, बंटी, काय म्हणतोस आता? बंटी एकदम थांबला. त्याला आठवलं, 3 सेकंद विचार कर. त्याने हळूच आपली पिशवी उघडली आणि एक छानसं खेळणं बाहेर काढलं. माफ कर, माझ्या बॉलमुळे तुझा ट्रक तुटला. हे घे, माझं आवडतं खेळणं. नंदू काहीच बोलला नाही. तो सरळ पुढे आला आणि बंटीला घट्ट मिठी मारली. सगळा वर्ग हसला आणि टाळ्या वाजवल्या. आणि आपलं चिंटू, तो म्हणाला, आज बंटी गोंधळबाज नाही तर गोंधळ सोडून शहाणा झाला. मुलं हसतायत, काही जण ओरडतायत, वा बंटी! मैदानातला राजा. पुढच्या आठवड्यात आला तो दिवस, शाळेचा खेळाचा दिवस. आकाशात फुलपाखरं, जमिनीवर झेंडूच्या माळा, स्पीकरवर धमाल गाणी आणि मैदानात फुललेला उत्साह. सगळीकडे चमक, सगळीकडे हशा. चिंटूला आवडतं हळूहळू चालायला, बंटीला आवडतं धावायला आणि नंदूला गोळा फेकायला. पण यंदा सरांनी सांगितलं, तुम्ही तिघं एकत्र खेळायचं, सहकार्याची रिले रेस. आता हे काय? 1, चिंटू चालणार 10 पावलं, 2, बंटी धावणार पुढची 10 आणि 3, नंदू बॉल फेकणार टोपलीत. दुसऱ्या टीम्स भांडत होत्या, कोणी धडपडत होतं, कोणी एकमेकांवर ओरडत होतं आणि आपले तिघं, चल रे चिंटू, शाब्बास बंटी, जमतंय नंदू, अशा उत्साहात एकमेकांना प्रोत्साहन देत खेळत होते.
आणि शेवटी नंदूचा बॉल सरळ जाऊन टोपलीत पडला आणि मैदानात एकच जल्लोष. मुख्याध्यापक सर मंचावर आले. ते म्हणाले, "आजचा मैदानातला राजा एकटा कोणीच नाही, कारण राजा असतो टीम वर्क." सगळे टाळ्या वाजवत होते. आणि आपली तिघं, त्यांना मिळालं सर्वात सहकारी विद्यार्थी पुरस्कार. तर सांग बरं, एकटे खेळायला मजा आहे का, की सगळ्यांना घेऊन, एकमेकांना समजून प्रेमाने खेळायला? मुलं एकदम म्हणतात, सगळ्यांनी मिळून.